नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दर्शन पळसकर याच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांची मागणी.
अकोट तालुक्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडली आहे. स्थानिक दर्शन वैभव पळसकार याला त्याच्या सावत्र बापाने कट रचून हत्या केल्याच्या निषेधार्थ अकोट येथे सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर, पोलीस उपविभागीय अधिकारी अनमोल मित्तल व ठाणेदार अमोल माळवे यांना निवेदन दिले. त्या मारेकऱ्यांना कठोर शासन मिळावे यासाठी मागणी केली. दर्शन याचे अपहरण झाले म्हणून सावत्र बापाने हरवल्याची खोटी तक्रार दिली. आरोपी असलेला त्याचा सावत्र बाप आकाश साहेबराव कान्हेरकर तसेच सोबत असलेला त्याचा गौरव वसंतराव गायगोले या दोघांनी मिळून दर्शनाची हत्या केली. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त होत होती. यासाठी अकोट येथील सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी शासनाला एकच मागणी केली, याबद्दल कुठलेही पुराव्याची जमवाजमव करण्यात वेळ वाया न गमावता सदर हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यात यावा व त्या नराधमांना कठोरात कठोर शासन मिळावं ही मागणी होत आहे. त्यानंतर दर्शन पळसकार व विश्व हिंदू परिषदेचे व बजरंग दलचे नेते अनिल गोंडागरे यांचे दुःखद निधन झाल्याने छत्रपती शिवाजी महाराज चौक अकोट येथे दोघांनाही सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी निवेदन देताना राजेश नागमते, दिलीप बोचे, योगेश नाठे, पुरुषोत्तम चौखंडे, माया म्हैसने, श्रीमती उषा गिरनाळे, मनीष कराळे, सारंग कराळे, डॉक्टर गजानन महल्ले, सारंग मालानी, मनोज खंडारे, अमोल पालेकर, हरीश टावरी, विठ्ठल वाकोडे, विशाल भगत, श्याम गावंडे, सागर उकंडे, अनिकेत पुलट, डॉक्टर विशाल इंगोले, शैलेश इंगोले, राजेश भारतिळक, मंगेश चिखले, प्रवीण डिक्कर, अझहर शेख, अफजल खान शेख, खाजा आसिफ भाई, विक्रम सिंह ठाकूर, राजेश चंदन, विजय ढेपे, चेतन देवळे, अचल बेनसरे, विजय चंदन, विजय कुलट, सागर कराळे, विजय विरवानी, शिवा टेमझरे, राजेश भंडारी, अंता मिसाळ, सुनील देठे, योगेश बरेठिया, सागर बोरोडे, दिनेश बोचे, उमेश हरसुलकर, सुभाष सुरतने, जितू जेसवानी, प्रतीक गोरे, सुनील रंदे, बडू बोरोकार, शैलेश इंगोले, संजय भट्टी, राजेश गावंडे, बाळू नाठे, राहुल कराळे, प्रकाश गीते, विशाल आगरे, नितीन वाघ, निलेश चंदन, मनोज चंदन, बडू शिरसाट, राजू ढोले, संजय वर्मा, आकाश बरेठिया यांच्यासह सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते व नाभिक समाजाचे समाजबांधव उपस्थित होते. रयत संवादसाठी जफर खान, अकोट, अकोला.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.